दिली.
अध्यक्ष महोदय, आज 9 डिसेंबर आहे. महाराष्ट्र विधानसभेच्या अध्यक्षपदी दुसऱ्यांदा निवड होऊन एक वर्ष पूर्ण झाल्याबद्दल मी आपल्या अभिनंदनाचा ठराव मांडित आहे. अध्यक्ष महोदय, महाराष्ट्र विधिमंडळ हे केवळ कायदे बनवणारी संस्था नसून ते देशातील लोकशाहीचे मूल्याचे जतन करणारे एक पवित्र मंदिर आहे. महाराष्ट्र विधानमंडळाने घेतलेले निर्णय आणि येथील कामकाज पद्धती देशातील इतर राज्याच्या कायदेमंडळासाठी नेहमीच दिशादर्शक ठरली आहे. अशी दैदिप्यमान परंपरा असलेल्या या विधानसभेच्या अध्यक्षपदी आपली दुसऱ्यांदा निवड होऊन आज एक वर्ष पूर्ण होत आहे.
त्यांच्या पाच होत्या, एकूण पाच आहेत.
अध्यक्ष महोदय, मला या निमित्तानं आजच्या 9 डिसेंबर या दिवशी 9 डिसेंबर 1946 रोजी भारतीय घटना समितीची पहिली बैठक दिल्ली येथे भरवण्यात आली होती. याच 9 डिसेंबर या तारखेला आमच्या सगळ्यांचे मित्र व सन्माननीय अध्यक्ष श्री राहुल नार्वेकर यांची सलग दुसऱ्यांदा विधानसभा अध्यक्षपदी निवड झाली. ही आपल्या सर्वांसाठी आनंदाची आणि अभिमानाची बाब आहे. या
ठीक आहे.
निमित्ताने आपल्या अभिनंदनाचा प्रस्ताव मांडताना अध्यक्ष महोदय, मला काही बाबी नमूद कराव्याशा वाटतात.
दो दो
आपण स्वतः कायद्याचे पदवीधर आहात. अनेक वर्ष वकिली व्यवसायात कार्यरत होतात. याच प्रत्यक्ष लाभ सभागृहाचे कामकाज चालवताना दिसून येतो. संविधानातील तरतुदी आणि विधानसभा नियमांचे अचूक अर्थ लावण्यात आपला हातखंडा आहे. गेल्या वर्षभरात आपण दिलेले ऐतिहासिक निवाडे आणि कायदेशीर पेच प्रसंगावर केलेले भाष्य हे अभ्यासकासाठी संदर्भ ग्रंथ ठरले आहेत. देशातील सर्वात तरुण विधानसभा अध्यक्ष होण्याचा बहुमान आपल्याला मिळालेला आहे. तरुण रक्त आणि प्रगल्भ विचार यांचा अनोखा संगम आपल्या कार्यपद्धतीत दिसतो. तरुण आमदारांना प्रोत्साहन देणे आणि ज्येष्ठ सदस्यांचा आदर राखणे हे कौशल्य वाखणण्याजोगे आहे. सभागृहात अनेकदा तणावाचे प्रसंग उद्भवतात, परंतु अशा वेळी आपण दाखवलेला संयम आणि सहनशीलता अद्भुत आहे. सत्ताधारी बाकावरील सदस्य असो किंवा विरोधी बाकावरील सर्वांना आपली बाजू मांडण्याचा समान संधी आपण देता. आपल्या या निपक्षपाती आणि मैत्रीपूर्ण स्वभावामुळे सत्ताधाऱ्याप्रमाणेच विरोधकांनाही आपण आपलेसे वाटता. मागील एका वर्षात सभागृहाचा वेळ वाया न जाऊ देता जास्तीत जास्त कामकाज घडवून आणण्यात आणि सर्वसामान्यांचे प्रश्न सोडवण्यात आपण महत्त्वाची भूमिका बजावली आहे. आपला हसतमुख चेहरा आणि शांत स्वभाव सभागृहाचे वातावरण नेहमीच सकारात्मक ठेवतो.
बोलायचं.
तरी आज आपल्या अध्यक्षपदाच्या दुसऱ्या कार्यकाळातील पहिल्या वर्षपूर्तीनिमित्त संपूर्ण सभागृहाच्या वतीनं मी आपलं अभिनंदन करतो, शुभेच्छा देतो आणि आपल्याला या अभिनंदनाचा प्रस्ताव या निमित्तानं मांडतो.
मी सभागृहाचे आभार.